घेतला, श्रीकृष्ण महाराजांनी घेतला, असे प्रत्येक युगामध्ये अवतार घेतातच. पण आमच्या स्वामीने 1000 वर्षाचा काळ नेमला, तर आजपर्यंत 800 ते 825 वर्ष झालेत. आता काय 100, 150, 125 वर्ष जे काही राहिली असेल तोपर्यंत धर्म कार्य चालेल आणि परत अधर्म वाढण्याची भीती आहे. म्हणून आपण प्रत्येकाने आपला धर्म सांभाळून आपला पूर्व इतिहास बघून आपलं आचरण करत राहायचं. आपलाही धर्म सिद्धीला जातो, समोराचाही धर्म सिद्धीला जातो आणि धर्माला कोणत्याही प्रकारची बाधा येऊ शकत नाही. ही नागदेवाचार्यांनी आपल्याला शिकवण दिली. ह्या शिकवणीप्रमाणे जर आपण राहिलो तर आपलाही उद्धार होईल आणि आपल्या संगती जी असतील, आपल्या सन्निधानात जे असतील त्यांचा बी उद्धार होईल. मग जसं ह्या सप्तव्यसनी नागदेवाचार्याला एवढा आचार्य पदावर नेलं तर तुम्हाला आम्हाला परमेश्वर काय नेणार नाही. आपण बी आचार्य पदावर जाऊ शकतो, पण त्याला थोडी मेहनत घ्यावी लागते, कष्ट घ्यावं लागतं, अभ्यास करावा लागतं, अनुभव घ्यावा लागतो. सगळ्या गोष्टीतून ज्यावेळी आपण बाहेर पडू त्यावेळी या सगळ्या संसाराच्या दुःखातून, यातनेतून आपली सुटका होऊ शकते. आणि जर आपण हे परमेश्वराचं ज्ञान जर नाही केलं, तीर्थक्षेत्र जे काय आपलं ते जर नाही केलं तर आपला सुद्धा उद्धार होणं कठीण आहे. आपल्या डोळ्यापुढे दिसत नाही 84 नरक योनी, हे सगळं नरक योनी आपल्याला फिरावं लागते. आता हे बघा, हे सगळी झाडं दिसतात, हे सगळे पहिले मनुष्य प्राणीच होते. पाण्यामध्ये किडामुंगे, गटरामध्ये किडामुंगे, हवेमध्ये किडामुंगे, पशुपक्षी आहेत. हे सगळे जे आपल्याला डोळ्यांनी जेवढं काही दिसतं हे सगळे आपण नरक यातना भोगत आलेलो आहे आणि परत आपल्याला भोगावं लागणार आहे. पण पुण्यामुळे आपल्याला मनुष्य जन्म मिळाला म्हणून त्याचं सार्थक करून जर घेतलं तर या 84 लाख नरक योनीतून आपली सुटका होईल. आणि हे जर आपण सार्थक नाही करून घेतलं तर परत आपल्याला 84 लाख नरक योनीत भटकावं तर लागलच. पण प्रेतत्व, जडत्व, अंतिक, रौरव, चौकडी हे अनेक प्रकारचे दुःख आहेत. त्या दुःखाला ते सीमाच नाही. कृतयुगाचे 32, त्रेताचे 16, द्वापारचे 8 आणि कलियुगाचे 4 असे 64 60 लाख वर्ष आपल्याला नरक भोगावे लागतात प्रत्येक युगामध्ये. असे तर अनंत युग आहेत, अनंत काळ जातो. पण सर्वसाधारण देवाने एक त्याचं रिफ्लेक्शन केलं आहे की एवढं तुम्हाला प्रत्येक जन्मात दुःख आहे मनुष्य देहामध्ये, जर तुम्हाला सुटका करायची असेल तर हाच जन्म आहे. हा एकदा जन्म गेला की तुम्ही परमेश्वराचं नाव घेऊ शकत नाही आणि परमेश्वराचं तुम्हाला ज्ञान बी होऊ शकत नाही. ह्याच मनुष्य देहात तुम्ही काय करायचं ते करू शकता. एकदा मनुष्य देह संपला की तुमचं सगळं कार्य संपलं. म्हणून आपण एकच विचार करायची की आपले भक्तिजन कसे झाले, आपल्या भक्तिजनांना देव भेटण्यासाठी त्यांना काय काय करावं लागलं. तसं आपलं जर केलं तर आपल्यालाही देव भेटल, आपण जर नाही केलं तर आपल्याला देव भेटणार नाही. अशा प्रकारे ही नागदेवाचार्याची भानखेडीचीलीळा सतत चिंतन करायची.